नमस्कार मित्रांनो, आपले व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण जास्त फापड पसारा किंवा उगाच व्हिडिओ लांबवणे ही पद्धत आपल्याकडे नसते, डायरेक्ट विषय असतो. तर आजचा विषय आहे आपण परवा दिलेलं फॉस्फेरिक ॲसिड. बघा मित्रांनो, मुळी जर व्यवस्थित झाली तर कसा छान रिझल्ट येतो. हे झाड पूर्ण पिवळं पडायला चालू झालेलं होतं, तर ते फॉस्फेरिक ॲसिड सोडल्यानंतर झाडाने एकदम चांगली ग्रोथ घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे मुळीवरचा काळपटपणा हा गेलेला आहे, बुरशी गेलेली आहे. हे एकच झाड नसून हे झाड बघा, झाडाची ग्रोथ चांगली व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून काहीतरी प्रयोग करणे आणि झाड वाढीला नेणे असं केलेलं होतं, पण प्रयोग खूप सुंदर झाला.